नमस्कार मित्रांनो, आपलं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला तुमच्या राशन कार्डमधलं कुठलं नाव कमी करायचं असेल किंवा त्याच्यामध्ये नाव ॲड करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही घर बसून 5 मिनिटांमध्ये ही प्रोसिजर करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज भासणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी डिटेलमध्ये प्रोसिजर दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा करू शकता. मोबाईलमध्ये तुम्हाला गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये आणि इथे आल्यानंतर मग इथे तुम्हाला टाईप करायचं आहे RCMSmahafood.gov.in public login असं तुम्हाला टाईप करायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये तुम्ही टाईप केल्यानंतर पब्लिक लॉग इनचं पहिलंच विंडो तुमच्याजवळ येईल, त्याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे अन्न नागरी पुरवठा पब्लिक लॉग इन. जर इथे एरर आला तर I agree करायचं, कारण तो not secure याला जे आहे एरर येतो कधी कधी वेबसाईटवर. याच्यामध्ये दोन ऑप्शन मिळतात, रजिस्टर युजर आणि न्यू युजर साइन अप. तर फर्स्ट टाइम जर तुम्ही आला असाल याच्यावरती तर मित्रांनो याच्यामध्ये न्यू युजर साइन अपचं सुद्धा मेथड आहे आणि रजिस्टर युजरची सुद्धा मेथड आहे. तर साइन अप युजरवरती जर तुम्ही क्लिक केलं तर थोडंसं तुम्हाला इथे थांबावं लागतं. थांबवल्यानंतर ह्या मेन साईटवरती जातो, इथे रजिस्टर, इथे परत मग पब्लिक लॉग इन वरती क्लिक करावं लागतं. क्लिक केल्यानंतर पुन्हा तेच विंडो ओपन होते मित्रांनो. आता न्यू युजर साइन अप वर पुन्हा क्लिक करा. तर इथे तुम्हाला न्यू युजर साइन अप साठी I have valid ration card आणि I have HOFN असं तो विचारतो की तुम्ही हेड ऑफ फॅमिली आहात का, तर तुमचा इथे RC number टाका. RC number तुम्हाला मित्रांनो मेरा राशन ॲप हे जे आहे ते डाउनलोड करून त्याच्यावरून तुम्ही काढू शकता. जर तुम्ही हेड ऑफ फॅमिली नसाल तर मग तुम्हाला इथे क्लिक करून जे आहे मित्रांनो RC number टाकून जे आहे तुम्ही इथे लॉग इन करू शकता, म्हणजे तुमचं अकाउंट बनवू शकता. आणि जर तुम्हाला नवीन Ration Card करायचं आहे, I want to apply for new ration card, तर इथे तुम्हाला तुमचं नाव, तुमचं आधार कार्ड नंबर, तुमचं आधार नंबर, तुमचं जेंडर, मोबाईल नंबर, ईमेल आणि मग तुम्हाला चेक अवेलेबिलिटी आणि लॉग इन तुम्हाला तयार करायचं आहे. I want to apply for new ration card. तर असे याच्यामध्ये विविध ऑप्शन तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो इथे क्लिक करून तुम्ही तुमचं जे आहे RC number टाकून तुम्ही इथे तुमचं रेशन कार्ड चेक करा. चेक केल्यानंतर तुम्ही इथे साइन अप करून घ्या. तर मित्रांनो साइन अपची प्रोसिजर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण समजून सांगितलेली आहे. चला तर आता आपण रजिस्टर युजरवरती क्लिक करूया आणि समोरच्या प्रोसेसवर जाऊया. मित्रांनो इथे साइन इन, इथे पब्लिक लॉग इन, रजिस्टर युजरवरती जायचं आहे. रजिस्टर युजरवरती गेल्यानंतर मित्रांनो तुमच्याजवळ तीन ऑप्शन याच्यामध्ये मिळतात. एक तर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि OTP द्वारे तुम्ही साइन इन करू शकता, म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं सुद्धा इथे काम पडत नाही. दुसरं म्हणजे जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, जी मी तुम्हाला आधी प्रोसिजर सांगितलेली आहे त्याच्यानुसार रजिस्ट्रेशन केलं असेल तर युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला ते टाकून साइन इन करायचं आहे. आणि तिसरी जी प्रोसिजर आहे ते डायरेक्ट तुम्ही Ration Card नंबर टाकू शकता आणि इथे तुम्ही OTP घेऊ शकता. तर तिन्ही प्रोसिजरद्वारे तुम्हाला जी आहे मित्रांनो याच्यामध्ये साइन इन करता येते. तर सर्वप्रथम आपण ज्याच्यामध्ये मित्रांनो आधार OTP द्वारे साइन इन करून घेऊया किंवा मग युजर नेम सुद्धा आहे माझ्याकडे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही करू शकता. पण मी आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये युजर नेमने दाखवलेलं आहे, या व्हिडिओमध्ये आधार OTP ने तुम्हाला साइन इन करणं. इथे मी आधार नंबर माझा टाकलेला आहे आणि हा आधार नंबर आपल्याला हेड ऑफ फॅमिलीचाच टाकायचा आहे. त्याच्या ह्याच्यानेच आपल्याला जे आहे मित्रांनो आधार कार्डवरती जे आपलं Ration Card आहे त्याच्यावरती आपल्याला नावं कमी किंवा वाढवता येईल. जर तुम्ही हेड ऑफ फॅमिली जे महिला आहे त्यांचा आधार क्रमांक इथे टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. तर मित्रांनो इथे हा जो आपल्याला एक कॅप्चा कोड आहे हा सुद्धा व्यवस्थित टाकून द्यायचा आहे. तर मी हा कॅप्चा कोड इथे टाकून देत आहे. कॅपिटलमध्येच टाकायचा आहे, कॅपिटलमध्येच येतो हा. कॅप्स लॉक ऑन करून मोबाईलवरती किंवा मग मोबाईलवरती जे आहे बटन दाबून कॅपिटलमध्ये हे टाकून द्यायचं आहे. गेट OTP वरती नंतर मग क्लिक करायचं आहे. तुमचं जे आधार क्रमांक जे लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP येईल आणि नंतर मग तुम्हाला याच्यातून डायरेक्टली लॉग इन करता येईल. म्हणजे तुम्हाला इथे जे आहे साइन अप करायची गरज पडत नाही. आधारचा OTP आला की तुम्हाला इथे लॉग इन करता येतं. तर मित्रांनो इथे जे आहे सक्सेसफुली माझा इथे लॉग इन झालेला आहे. हेड ऑफ the फॅमिलीच्या नावाने मी इथे लॉग इन करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा हेड ऑफ फॅमिलीच्याच नावाने लॉग इन करायचं आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला Ration Card मॉडिफिकेशन इथे तुम्हाला जे आहे विविध टॅब्स मिळतात, त्याच्यामध्ये Ration Card मॉडिफिकेशन वरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा टाईपनं तुमच्या फॅमिलीमधले जे सर्व नावं आहे ते याच्यामध्ये येतात. याच्यामध्ये मित्रांनो जे नाव तुम्हाला कमी करायचं आहे तर इथे तुम्हाला ऑप्शन मिळतं डिलीटचं, तर इथे तुम्ही क्लिक करून नाव हे कमी करू शकता. मित्रांनो जर नाव कमी करायचं असेल तरच त्याच्या तुम्हाला डिलीट ऑप्शन हे जे आहे हे तुम्हाला इथे करायचं आहे. अदरवाईज जे आहे तुम्हाला डिलीट तुम्ही करू नका चुकून सुद्धा. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये आता कुठलं नाव जर जोडायचं असेल तर मित्रांनो सरळ सरळ इथे ॲड मेंबर नावाचं एक टॅब दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड मेंबर क्लिक केल्यानंतर थोडा इथे थांबायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो काही मेंबर ॲड करायचा, जसं की नवीन मुलगा असेल, नवीन मुलगी झाली असेल, त्यांचं तुम्हाला लहान पोरांचं नाव किंवा कोणाचं घरामधलं नाव राहिलं असेल तर तिथे त्याचं फोटोग्राफी ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. तुमचा Ration Card नंबर ऑलरेडी आलेला आहे. Ration card eligibility lifting eligibility yes आहे. इथं मनरेगा स्टेटस जे आहे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ज्या मेंबरचं तुम्हाला इथे नाव ॲड करायचं आहे त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्याची कास्ट इथे सिलेक्ट करायची आहे. कास्टचं सर्टिफिकेट जर असेल तुमच्याजवळ, ओपनमध्ये तर नसते, EWS असेल तर लावू शकता, OBC other SC ST ते तुम्हाला जोडून द्यायचं आहे. जोडलं तरी चालेल, नाही जोडलं तरी चालेल मित्रांनो. इथे कंपल्सरी स्टार नाही आहे, जिथे स्टार आहे ते करायचं आहे. ॲन्युअल इन्कम तुमचं टाकायचं आहे, ऑक्युपेशन काय करता ते टाकायचं आहे, तुम्ही काय आहात तर हे सर्व तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्पाऊस नेम, स्पाऊस नेम म्हणजे जर तुमची पत्नी असेल तर त्यांचं नाव टाकायचं आहे, तुमचं वडिलाचं नाव फादर नेम टाकायचं आहे. बर्थ सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला इथे जोडायचं आहे, ते आवश्यक आहे. इथे स्टार दिलेला आहे बर्थ सर्टिफिकेट. बर्थ सर्टिफिकेट नसेल तर मग तुम्हाला इथे TC जोडावी लागेल आणि इथे तुमचा डॉक्युमेंट टाईप तुम्हाला चूज म्हटलेला birth certificate, high school marksheet, PAN card, voter ID कुठलंही तुम्ही याच्यातलं घेऊ शकता. तर वोटर ID card सुद्धा इथे तुम्ही लावू शकता. तर इथे डॉक्युमेंट नंबर त्याचा टाकायचा आहे, voter ID card, PAN card, कुठलंही एक document, birth certificate, high school marksheet. तर मित्रांनो, अशा टाईपनं हे तुम्हाला कंप्लीट करा. त्यानंतर इथे समोर येतं बँकेचे डिटेल्स. इथे बँकेचे डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. इथे संपूर्ण तुम्हाला जे आहे बँकचे जे डिटेल्स आहेत ते टाकायचे आहे आणि जेंडर इथे सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. Relation with head of the family, head of the फॅमिलीचा काय नातू आहे, भाऊ आहे, वडील आहे, सासरा आहे, आजोबा, आजी, पंतू, सून, पती, पुतण्या, इतर, बहिणीचा पती, हे सर्व याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर बँकेचे डिटेल्स टाकायचे, कुठली बँक आहे ते चूज करायची आहे. स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची आहे, ब्रँच सिलेक्ट करायची आहे, अकाउंट नंबर वगैरे टाकायचा आहे, date of birth, mobile number, nationality दिलेलीच आहे. काही स्पेशल कॅटेगरी असेल तर ते तुम्हाला इथे चूज करायचं आहे. अदरवाईज इथे काही रिमार्कमध्ये टाकून द्या, I want to add my name in ration card, आणि हे दोन टिक करून मग याला सेव्ह करून द्या. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो तुमचं याच्यामध्ये जे आहे ॲडसाठी प्रोसेसिंगसाठी चाललं जाईल आणि 2-3 दिवसामध्ये हे तुमचं नाव त्याच्यामध्ये व्हेरीफाय झाल्यानंतर जो कोणी व्हेरीफायर असेल, पुरवठा अधिकारी, तो व्हेरीफाय करेल आणि त्यानंतर मग तुमचं नाव याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे नाव ॲड करू शकता तुमच्या राशन कार्डमध्ये. तर तुम्हाला मी नाव कसं ॲड करायचं हे सुद्धा शो केलेलं आहे आणि नाव कसं डिलीट करायचं, डिलीट करताना फक्त तिथे एक डिलीटचं जे क्रॉस दिलेला आहे त्याच्यावरती क्रॉस केल्यानंतर तो एक मेसेज पॉपअप करेल, तुम्हाला खरंच डिलीट करायचं आहे का, रिझन वगैरे विचारेल आणि त्यानंतर मग ते तुम्हाला डिलीट तिथून करता येईल. अशा टाईपने हे दोन्ही तुम्ही कामं घर बसल्या तुमची ऑनलाईन करू शकता. मित्रांनो, काही अडचण असेल तर तुम्ही मला जे आहे कमेंट करून सुद्धा विचारू शकता. आता मी याला कॅन्सल इथे दिलेला आहे. Confirm process, submit application fee, इथं अप्लिकेशन फी सुद्धा भरावी लागतं मित्रांनो. काही आपण मेंबर वगैरे ॲड केलं तर इथे आपल्याला अप्लिकेशन फी भरावी लागेल आणि इथे बॅक टू डॅशबोर्ड सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा टाईपने तुम्ही इथे मेंबर ॲड करू शकता, मेंबर जे आहे तुमचे डिलीट सुद्धा करू शकता. डिलीट करताना सुद्धा तुम्हाला इथे मित्रांनो फीज भरावी लागेल. ज्या मेंबरला तुम्ही डिलीट करा त्यानंतर इथे जे की ऑनलाईनची फी राहील इथे तुम्हाला कन्फर्म करावं लागेल आणि प्रोसीड करावं लागेल. अशा टाईपने मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तरी तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.